नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, H S C higher secondary education म्हणजेच की बारावीचा निकाल हा उद्या एक वाजता लागणार आहे. तुम्हाला रिझल्ट चेक करण्यासाठी गुगल क्रोमवरती यायचं आहे. गुगल क्रोमवरती तुम्ही आल्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे महाराष्ट्र बोर्ड. त्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे S S C board option येईल. खाली पहिलीच वेबसाईट दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड येईल. इथे तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे. View H S C result या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा एक परत डॅशबोर्ड येईल, ज्या ठिकाणी Maharashtra State Board of Secondary and Higher Secondary Education class twelve दोन हजार पंचवीस result will be available on fifth May दोन हजार पंचवीस दुपारी एक वाजता. Best of luck all to all student. तर तुम्हाला सर्वांना बेस्ट ऑफ लक. उद्या तुमचा रिझल्ट हा एक वाजता डिक्लेअर होणार आहे. जसा रिझल्ट डिक्लेअर होईल तशी तुम्हाला अपडेट्स आपल्या चॅनलवर देण्यात येईल. रिझल्ट कसा चेक करायचा हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी सांगण्यात येणार आहे. तर चॅनलला तत्पूर्वी सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.